बघा, मस्तपैकी असं छान असं खारं वांगं बनवायचं असेल तर पूर्ण रेसिपी बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तर चला रेसिपीला चालू करूया. तर हाय, नमस्कार सगळ्यांना, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा My Kitchenमध्ये स्वागत आहे. तर हे बघा, आपण आज मस्तपैकी खारं वांगं बनवतो आहेत. तर खाऱ्या वांग्यासाठी काय काय लागणार आहे मी तुम्हाला ते सगळ्यात पहिले ते दाखवते आता. तर हे बघा, पावशेर वांगे घेतलेले आहेत, ते घातलेत मिठाच्या पाण्यामध्ये आणि असे 4 भागा करून घेतल्या होत्या त्याच्या. इकडे बघा, त्याचे थोडेसे देठ काढून घेतलेले आहेत, कारण वांग्याचे जे देठ होते ना ते थोडेसे मोठे मोठे असल्यामुळे त्याचे कट करून घेतले थोडे थोडे देठ. आणि वाटण काय घेतले तुम्हाला ते दाखवते आता. शेंगदाणे घेतलेत कच्चे, मीठ आहे, कोथिंबीर आणि लसूण. तर खारं वांगं बनवायचं त्याच्यामुळे आपल्याला फक्त एवढंच लागणार आहे, जास्त लागत नाही खाऱ्या वांग्यासाठी. आता हे जे वाटण आहे आपण मिक्सरला फिरून घेऊ. तोपर्यंत बघा मस्तपैकी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता आपण याच्यामध्ये घालून घेऊ थोडंसं तेल. तर तेल आपण अंदाजे टाकतोय, 2 ते 3 पळ्या तेल घालायचं वांग्याला भाजीसाठी, खाऱ्या वांग्यासाठी. तर हे बघा, आता हे जे वाटण आहे मी मिक्सरला फिरून घेते थोडं थोडं पाणी घालून आधी, आणि सगळं एकत्रच वाटण काढायचं आहे. शेंगदाणे जे आहेत ते भाजलेले नाही आहेत, कच्चे शेंगदाणे घालायचे आहेत आपल्याला खाऱ्या वांग्यासाठी. तर हे बघा, वाटण काढून झाले. मी याच्यामध्ये मिक्सरला थोडं थोडं पाणी घालून वाटण काढून घेतले. तर आपल्याला ह्या प्रकारे वाटण काढून घ्यायचं आहे त्याचं. आता आपण फोडणीची तयारी करून घेणार आहे. तर तेल गरम करायला ठेवलं होतं मी आधीच. आता आपण याच्यामध्ये घालू हे वाटण लगेच. तर हे बघा, वाटण टाकलं होतं मी याच्यामध्ये तेलामध्ये. थोडंसं आपण छान असं मस्तपैकी तेल सुटेपर्यंत फ्राय करणार आहे. आणि त्याच्यामध्ये टाकायची आता आपल्याला चिमूटभर हळद. हे मस्तपैकी मिक्स करून घेऊ. आणि खाऱ्या वांग्यामध्ये तिखट काही घालावं लागत नाही, थोडासा अशी मसाला वगैरे घेतला की झाला. शेंगदाणे, कोथिंबीर, लसण आणि एवढंच लागते बस. तर बघा मस्तपैकी छान असा मसाला फ्राय झाला आहे. आता आपण याच्यामध्ये हे जे वांगे मिठाच्या पाण्यात टाकलेले होते ते टाकून घेऊ पूर्ण. आणि मस्त छान असं भारी वांगं आहे, ताजं ताजं, आणि खायला पण भारी लागतं याच्यामध्ये. मिक्स करून घ्यायचं याला. तर वाटणामध्येच मीठ घातलं होतं मी आणि वांगे पण मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेले होते, त्याच्यामुळे आता त्याला मीठ घालायची गरज नाही आहे. मस्त 2 मिनटात त्याला वाफवून घेते आधी. झाकणी ठेवून घेऊ आपण याच्यावर आणि 2 मिनटं वाफवून घेऊ. नंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहेत. तर हे बघा, 2 मिनटं वांगे वाफवून घेतले छान. बघा मस्तपैकी छान असं मसाल्याला पण हे जे वाटण घातलं होतं आपण त्याला पण छान असं तेल सुटलंय. आणि हे जे भांडे मिक्सर, तर त्याच्यामध्ये मी 1 ग्लास पाणी घातलं होतं.
एक ग्लास पाण्यामध्ये आपल्याला हे जे वांग आहे मस्तपैकी शिजून अंगलट त्याला रस्सा होऊन जाईल. तर पावशेर वांगे घातले होते मी खारे वांगे करायचे होते. आता शिजेपर्यंत त्याचा रस्सा भरपूर आटणार आहे, पाणी खूप आटतं याचं वांगं शिजेपर्यंत, कारण वेळ घेते वांगं शिजायला. तर फुल गॅसवरती एक उकळ काढते मी याच्या आधी आणि नंतर त्याला मीडियम गॅसवरती आपण शिजायला ठेवून देणार आहेत. आणि हे बघा ब्रोकली आहे, तर ब्रोकलीची भाजी तुमच्याकडे कशी बनवतात ते एकदा नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि याची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट करा. हे बघा आपण याच्यावरती आता झाकण ठेवून एक मोठं उकळ काढून घेऊ वांग्याच्या आधी. तर हे बघा आता एक उकळ काढून घेतली मोठ्या गॅसवरती, फुल गॅस केलेला आहे सध्या. एक उकळ काढून घेतली आपण आता. आता आपल्याला कमी गॅस करायचा आहे आणि वांगा शिजायला ठेवून द्यायचं आहे. आता हे जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत अधूनमधून चेक करायचं, म्हणजे खाली पण लागत नाही. आणि शिजेपर्यंत त्याला आता असेच झाकणे ठेवून घ्यायचे आणि चेक करायचं फक्त मध्ये 2-3 वेळेस. आणि बघा सकाळी मुलांच्या टिफिनसाठी खिचडी बनवलेली होती. तर चला वांगं शिजल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते आता. तर हे बघा मस्तपैकी आता आपलं खारा वांगं जे आहे ते मस्त छान असं शिजलं आहे आणि आपल्याला इतका रस्सा ठेवायचा आहे खाऱ्या वांग्याला. बघ मस्तपैकी गदगद अशी छान अशी उकळ आलेली आहे. तर बघा खाऱ्या वांग्याची भाजी तर मस्त झाली, खारे वांगं तर भारी झालं एकदम. तर चला मग एक एक लाईक होऊन द्या आणि एक एक सबस्क्राईब आणि कमेंटमध्ये सांगा की वांगं कसं झालं म्हणून. तर बघा मस्त छान असं थोडासा रस्सा ठेवलेला आहे भाजीला, खाऱ्या वांग्याला, जास्त नाही पण अंगलट रस्सा ठेवला आहे. तर अशी भाजी करून बघा नक्की घरी ट्राय, आणि आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला.